नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आले आहे एक नवीन कथा घेऊन. ईशानिका भाग एक. सानिका राजेंद्र सराफ, राजेंद्र आणि अंजली सराफ यांची मुलगी. पाच पॉईंट चार उंची, गडद तपकिरी डोळे आणि काळे सरळ केस असलेली एकवीस वर्षाची मुलगी. ती एक लाजाळू आणि इंट्रोवर्ट मुलगी आहे. तिचे व्यक्तिमत्व चुलबुले आहे. ती मेडिकलची विद्यार्थिनी आहे. तिला भाऊ बहीण नाहीत आणि ती एकुलती एक मुलगी आहे. ती संपूर्ण कुटुंबाच्या डोळ्यात तांबूस आहे. तिची एक जवळची मैत्रीण नीलम उर्फ तिची मोठी बहीण आहे. ती तिच्या आत्याची मुलगी आहे. ईशान रघुवीर जगताप, रघुवीर आणि वंदना जगताप यांचा मुलगा. सहा पॉईंट दोन उंची, काळ्या रंगाचे डोळे आणि काळे केस असलेला सत्तावीस वर्षाचा तरुण. तो त्यांच्या कुटुंबातील कंपनी the Jagtap कॉ कॉर्पोरेशनचा सी ई ओ आहे. त्याला एक धाकटी बहीण नीलम आहे. तो कुटुंबातील सर्वात मोठा मुलगा आहे. तो प्रौढ, जबाबदार आणि प्रेमळ मुलगा आणि भाऊ आहे आणि त्याला त्याच्या मामाच्या मुलीवर त्याचं गुप्त प्रेम आहे. सानिका, खूप शांत वाटतंय. अगदी बरोबर. मी त्याच्याकडे पाहून हसले. आमच्या सभोवतालच्या वातावरणाचा अनुभव घेत समाधानाने ओसासा टाकला. आम्ही एकमेकांसमोर उभे होतो. त्याच्या मागे विशाल समुद्र पसरलेला होता. लाटा किनाऱ्यावर हळुवारपणे आदळत होत्या. खरंच तो आहे लहान उंदीर, तो कुरकुरला. त्याचा खोल आवाज खारट वाऱ्यावरून जात होता. मी आता थांबू शकत नाही. मी तुझ्यावर प्रेम करते, असे कुजबुजताना माझे हृदय धडधडत होते. त्याचे ओठ हास्याने वळले. मीही तुझ्यावर प्रेम करतो. आमच्या नजरा एकमेकांत आदळत असताना माझ्यात एक तेजस्वी आनंद पसरला. हळूहळू तो आता झुकला आणि मी स्वतःला त्याच्या हालचालींचे प्रतिबिंबित करण्यात आढळले. माझे हृदय पुढे काय होणार या अपेक्षेने धडधडत होते. आमचे ओठ भेटणारच होते तेव्हा माझा अलाराम वाजला. माझे डोळे अचानक उघडले. छे, ते स्वप्न होते. पुन्हा एकदा मी तोंडावर हात फिरवत ओरडले. मी झाडेला किस करणारच होते. हे असं का घडतंय? हा अन्याय आहे. तो माझा आवडता काल्पनिक पात्र आहे. उसासा टाकत मी स्वतःला बेडवरून बाहेर काढलं. निराशा अजूनही कायम होती आणि मी वुजूसाठी बाथरूममध्ये गेले. फ्रेश झाल्यानंतर मी प्रार्थनास्थळावर उभी राहिले. माझे कपाळ थंड जमिनीला स्पर्श करत होते आणि मी माझे मन देवाकडे ओतले. मी माझ्या प्रियजनांच्या आरोग्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी, स्थिर नोकरीसाठी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक चांगला जोडीदार मिळावा यासाठी प्रार्थना केली.
ठीक आहे. मला एक काल्पनिक माणूस हवा होता, जरी मला माहीत होतं की ते खरे नाहीत, पण कोणाला माहिती आहे, देव काहीही करू शकतो. माझी प्रार्थना संपल्यानंतर मी दिवसासाठी एक ड्रेस निवडण्यासाठी माझ्या कपाटाकडे गेले. कॉलेज वाट पाहत आहे आणि मी माझ्या तिसऱ्या सत्रात आहे, याचा अर्थ मला वर्गात उपस्थित राहायचे होते. माझ्या वॉर्डरोबमध्ये वीस मिनिटे नीट शोधल्यानंतर मी शेवटी चुडीदार पायजमा आणि मॅचिंग खुसा असलेला हिरावट रंगाचा ड्रेस घातला. मी आरशात माझ्या प्रतिबिंबाकडे पाहिले. माझे डोके टेकवले. वाईट नाही. मी एक आकर्षक सुंदरी नाही, पण मी माझ्या स्वतःच्या त्वचेत आरामदायक होते. मी फक्त एक सामान्य मुलगी आहे. नाही आकर्षक किंवा कुरूप, फक्त थोडीशी वक्र पोट, जाड मांड्या, गोल गुबगुबीत चेहरा, मोठे आणि बरं, मोठे नाक असलेली. मी खांदे उडवले. बरं झालं. एकदा मी तयार झाले. नीलम उठली आहे का ते पाहण्यासाठी मी खाली गेले, पण नाश्त्याच्या तोंडाला पाणी आणणाऱ्या सुगंधाने माझे लक्ष वेधून घेतले आणि मी थेट स्वयंपाकघरात गेले. आई, आज नाश्त्यासाठी काय आहे? मी उत्तराची आधीच अपेक्षा करत विचारलं. तुझा आवडता चहा आणि पराठा, तिने उबदार हास्यासह उत्तर दिले. माझे पोट संमतीने बडबडीत होते. मी पटकन जेवणाच्या टेबलावर बसले, पण नंतर मला आठवले की मी सुरुवातीलाच का खाली आले होते. तोंडात पराठा भरून मी आईकडे वळले. नीलम कुठे आहे? ती अजूनही झोपली आहे हे मला सांगू नकोस. ती उत्तर देण्यापूर्वीच एक परिचित आवाज कानावर पडला. नाही, मी नाहीये. मी अगदी वेळेवर आहे. कुत्री, तू अगदी लवकर आलीस. नीलम आता आली तेव्हा मी डोळे मिचकावले. तिने गडद निळ्या रंगाचा सलवार कमीज आणि मॅचिंग खुसा घातलेला होता. तिचे केस उंच पोनीटेलमध्ये ओढले होते. येथे आहेस? लवकर कर, मी तिच्या मागील टीकेकडे दुर्लक्ष करत म्हणाले. तू मला असं चालवू शकत नाहीस, कुत्री, तिने प्रत्युत्तर दिलं. मी वाद घालणारच तेवढ्यात दुसऱ्या आवाजाने आमचे लक्ष वेधले. नमस्कार. ईशान आला होता. तो नीटनेटक्या रंगाच्या काळ्या सूटमध्ये सहजतेने तीक्ष्ण होता. त्याचा टाय अगदी बरोबर जुळलेला होता. त्याचे केस योग्य प्रमाणात जेलने जागी बसवलेले होते. नमस्कार, सर्वांनी उत्तर दिले. मी, नीलम, आई, जे शांतपणे त्यांचे वर्तमानपत्र वाचत होते. माझे बाबा अजूनही वरच्या मजल्यावर होते. त्यांची तब्येत अलीकडे थोडी खराब होती. नाश्ता झाला आणि सर्वांनी आपापल्या जागी बसून घेतलं. मी नीलम आणि माझ्या शेजारी बसलेला ईशान यांच्यामध्ये गेले. मी जेवत होते. नीलम लवकर कर असे म्हणत कुरकुर करत राहिले, म्हणजे आपल्याला कॉलेजला उशीर होणार नाही. सकाळच्या गप्पांमधून अचानक रघुवीर मामाचा खोल आवाज घुमला. आज रात्रीच्या जेवणासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. मला ईशानबद्दल एक महत्त्वाची घोषणा करायची आहे. नेहमी उत्सुक असलेली नीलम लगेच उठली. काय आहे बाबा? आत्ताच सांगा. आत्ता नाही, चुपचाप नाश्ता कर. ते आता ते अशा स्वरात म्हणाले की वाटाघाटीसाठी जागाच उरली नाही. त्यानंतर शांतता पसरली. रघुवीर मामाने निर्णय घेतल्यावर त्याला प्रश्न विचारण्याचे धाडस कोणीही केले नाही. ते कुटुंबात सर्वात मोठे आहे आणि त्यांच्या शब्दाचा कायदा आहे. नाश्ता झाल्यावर मी उठले आणि नीलमला लवकर येण्यास सांगितलं. पण मी निघण्यापूर्वीच ईशान माझ्याकडे वळला. बस सानिका, मी तुम्हा दोघांना कॉलेजला सोडतो. काळजी करू नकोस. अरे thank you. Neelam माझ्याकडे वळून त्याच्याकडे हसली. बघ सानिका, काळजी करण्याची गरज नाही. फक्त त्याच्या ड्रायव्हिंग कौशल्यावर विश्वास ठेव. बरोबर नाही का दादा? ईशान हसला तर मी फक्त नीलमकडे पाहत राहिले. दुसऱ्या दिवशी उर्वरित नाश्ता इष्टा ईशान आणि रघुवीर यांच्या व्यवसायाच्या बाबींवर आणि नीलमच्या अंतहीन बडबड्यांवर चर्चा करत होते. नाश्ता झाल्यावर सानिका आणि नीलम माझ्या मागे गाडीकडे निघाल्या. त्यांच्या नेहमीच्या गप्पा वातावरणात रंगत होत्या. मी खरं सांगतो, ते दोघे टॉम आणि जेरीसारखे आहे, सतत एकमेकांच्या गळ्यावर पडणारे, पण त्याचवेळी अविभाज्य. त्यांच्या वयात दोन वर्षाचे अंतर असूनही हे सर्वात चांगले मित्र आहे. नीलम तेवीस वर्षाची आहे, सानिका बावीस वर्षाची आहे आणि मी मी चोवीस वर्ष. नीलमने घाईघाईने मागचा दरवाजा उघडला आणि जवळजवळ स्वतःला सीटवर झोकून दिले. जणू काही हा छोटासा प्रवास एक थकवणारा प्रवास होता. मी गाडीतून उतरले आणि सानिकाच्या बाजूला गेले आणि त्या आणि तिच्यासाठी दार उघडले. ती मंद हसली आणि शांतपणे thank you म्हणाली आणि बसली. मी ड्रायव्हरच्या सीटवर बसलो आणि मी गाडी चालवत असताना माझी नजर माझ्या शेजारी असलेल्या मुलीवर, म्हणजेच माझ्या लपलेल्या क्रशवर सतत पडू लागली. हो, लपून, कारण ते कबूल करणे म्हणजे सर्व काही धोक्यात घालणे, न्यायाची भीती, नाकारले जाणे आणि सर्वात वाईट म्हणजे चुलत भाऊ म्हणून आमचे नाते बिघडवणे. यामुळे मी मागे पडलो, म्हणून मी ते लपवून ठेवले. मी तिच्या प्रेमात पडलो होतो तो क्षण आठवतच माझ्या ओठांवर एक छोटेसे स्मित उमटले. फ्लॅशबॅक. तू मला सांगणार आहेस का तू साहिलसोबत काय करत होतास? माझ्या वडिलांचा आवाज धो धोकादायकपणे कमी होता. त्यांची पकड त्याच्या हातातल्या बेल्टभोवती घट्ट होती. मी तुला त्याच्यापासून दूर राहण्यास सांगितलं होते ना? तो अशा प्रकारचा मुलगा नाही ज्याच्याशी तू मैत्री करावी. मी माझा जबडा घट्ट धरला आणि गप्प राहिलो. माझ्या वडिलांचा राग आधीच शिगेला पोहोचला होता. कोणताही सबब सांगितल्याने परिस्थितीत आणखी बिकट होईल, पण माझे मौन त्यामुळे त्याचा राग आणखी वाढला. त्याने ब्लेड त्याने बेल्ट उचलला, प्रहार करण्यास तयार. रघुवीर मामा एका मऊ पण ठाम आवाजाने माझे लक्ष वेधले. मी वळून पाहिले तर सानिका दारात उभी होती. तिचा चेहरा खूप चिंतेत होता. थांबा, ती ईशानची चुकी नव्हती, ती पुढे सरकत म्हणाली. साहिल धूम्रपान करत होता. मी स्वतः ते पाहिलं. माझ्या वडिलांची नजर काळी पडली. आणि तुला ते कसं कळलं? मी नीलमसोबत कॉलेजवरून परत येत असताना मी सगळं पाहिलं, तिने स्पष्ट केलं. तिचा आवाज स्थिर होता. फक्त साहिल धूम्रपान करत होता. ईशानने काहीही केले नाही. बाबाने माझ्याकडे डोळे फिरवले आणि शांतपणे पुष्टीकरण मागितले.
मी जोरात गिळले आणि मान हलवली. खरं आहे. एक तणावपूर्ण क्षण गेला आणि त्याने जोरात श्वास सोडला आणि बेल्ट बाजूला फेकला. ठीक आहे, या मोहिमेत जाऊ दे, ते म्हणाले. त्याच्या आवाजात अजूनही इशारा होता. पण साहिलशी मैत्री संपव, ताबडतोब. मी होकार दिला, पण माझे लक्ष आता माझ्या वडिलांकडे नव्हते. ते फक्त त्या सोळा वर्षाच्या मुलीकडे होते, जी माझ्यासाठी उभी राहिली होती. इतक्या सहजतेने, इतक्या निर्भयतेने. त्या दिवशी सगळं बदललं. फ्लॅश फ्लॅशबॅक संपतो. सानिका माझ्या शेजारी शांतपणे बसली होती, तर नीलम आता गाढ झोपेत होती. मागच्या सीटवर हळुवारपणे घोरत होती. पण सानिका, ती तिच्या बोटांनी खेळत होती, चिंताग्रस्त. पण का? मी घसा साफ करत विचारलं. तू ठीक आहेस ना सानिका? हो, तिने उत्तर दिले, थोडे जास्तच घाईघाईने. मी भुवया उंचावल्या. मग तू घाबरलेली का दिसते? ती संकोचली. अरे काही नाही, आज माझी फक्त एक परीक्षा आहे. मी कशी करीन याची मला काळजी वाटते. मी हसलो, मान हलवत. बस सानिका, तू चांगली तयारी केली आहेस. तू नक्की यशस्वी होशील, मला खात्री आहे. तिच्या ओठांवर एक छोटंसं संकोचलेलं हास्य उमटलं. आणि अरे, ते पाहून माझे हृदय वितळले. तिची चिंता कमी करण्यासाठी मी रेडिओ चालू केला आणि तिच्या प्लेलिस्टमधून वाजवले. हो, तिची प्लेलिस्ट. मला तिची सर्व आवडती गाणी माहीत होती आणि ती माझ्यामध्येही सेव्ह केली होती. आम्ही संगीताच्या तालावर गुणगुणत होतो. वातावरण हलके होते. विरुद्ध दिशेने येणारी एक गाडी अचानक वळली आणि तीक्ष्ण यू टर्न घेत गेली. मी ब्रेक दाबले. गाडी जोरात धडकली आणि आम्हाला पुढे ढकलले. मी सहजतेने सानिकाला वाचवण्यासाठी माझा हात पुढे केला. माझे हृदय धडधडत होते. मागून आलेल्या एका कण्हण्याने मला आठवण आली. नीलम, अरे चुडेल. मी तिच्यासाठी माझे नेहमीचे टोपणनाव वापरत हाक मारली. तू ठीक आहेस ना? प्रतिसादात एक उपहासात्मक हाव आली. अरे हो, अगदी ठीक आहे. जर तुला माहिती असेल तर माझ्या गुडघ्याला दुखापत झाली असेल. अपराधीपणाची भावना मला सतावत होती. क्षणार्धात मी तिला पूर्णपणे विसरून गेलो होतो. पण माझ्या बचावात, माझ्या बाजूला बसलेल्या मुलीला जास्त लक्ष विचलित केल्याबद्दल दोष द्या. नाटक करू नकोस. खरंच तू ठीक आहेस ना? तिने उसासा टाकला. हो हो, गुडघ्याची एक छोटीशी गोष्ट. मी काही बोलण्यापूर्वीच नीलम तिच्याकडे वळली. तिच्या आवाजात काळजी स्पष्ट दिसत होती. तू दुर्लक्ष करू नकोस. आपण कॉलेजमध्ये पोहोचताच त्यावर उपचार केले जातील. ठीक आहे? तिच्या काळजीने माझ्या छातीत काहीतरी उबदारपणा पसरला. हो मदर तेरेसा, मी करेन, नीलम कुरकुरली. गाडीत एक जोरदार हास्यकल्लोळ उडाला. सानिका, मी वळून तिच्याकडे पाहिले. ते पाहून माझे हृदय भरून आले. ती हसत होती, मुक्त, बेफिकर. मी हसलो. शांतपणे देवाला प्रार्थना केली की ती नेहमीच अशीच आनंदी राहावी. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.